कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आज स्वागत असा दिव्यासोबत. या बघा दिव्या. आणि आज आज काय आहे दिव्या, आज जबरदस्त असा काहीतरी. खूप दिवसानंतर आम्ही असे मासे आणलो ज्याच्यावरती आमचं जास्त लक्ष नसतं. एक तर आम्ही बांगडे आणतो, आता महाग असा असं म्हणत नाही, पण हा जास्त कोण खाण्यातच नाही.
आमच्याकडे कोण खात नाही जास्त.
खूप वेळा आणलो सुद्धा, पण जास्त कोणी इंटरेस्ट आहे घेऊन नाही खाऊ. बऱ्याच जणांचे फेवरेट असतात आणि खूप महाग पण असत. तर कुठचे मासे आज आमच्याकडे बनतले आणि अजून काय काय असं जेवणात आज आता तुमच्यापर्यंत शेअर करते. आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमका दाखवते काय काय असा. मंडळी दिव्याचा थोडंसं काम होतं इकडचं, आता कंप्लीट केलं आणि तुमका आता सांगतोय कुठचे कुठचे मासे दिव्या घेऊन येला. दिव्या आणि मिलिंद जस्ट आता कुडाळाक गेलेले आणि कुडाळच्या बाजारमधनं जसं की तुम्ही टायटल बघितलात तर आज आम्ही पापलेट आणलो, पॉम्फ्रेट. आणि किती पीस आहेत ते पहिले काढूया, बघूया केवढे मोठे आहेत. चार पीस असत आणि असत बऱ्यापैकी हा साईज एकदम पण काय लहान नाही. कशी गावली?
पाचशे चार.
पाचशे रुपये चार. किती किलो बरोबर? एक किलो होत वाटतं.
किलोभर
जडच होय, शंभर टक्के होय
किलोभर नाही गावची, अर्धा किलो ताकद जातात.
वाटता तुका वजन असता तेंका.
हम्म.
लिलावात तर किलोवरच गावतात मालवणात.
पण ती साफ,
साफ करून ना असेच
पण ती ही कट, ती साफ करून द्यायच्या, ते हे कट केले ना.
कोणी त्यांच्यानी आपणा अख्खेच बाजूचे होत.
हो, पण ती हे तर काढू हव्या आणि हे हे काढूया ना.
हा ते कट करू होय. त्याच्यानंतर त्याच्यानंतर म्हणजे अजून काय आता आपण तुमका दाखवते. आता मासे आम्ही खाणार नाही, न मासे खाणाऱ्यांका काय असं दाखवते. इकडे असं चिकन हे आमच्यासाठी असं, आणि अजून एक मासे असतात ते सुद्धा फ्राय करूचे असतात ते पप्पांका.
हे पप्पांचे
आणि हे असं खरबे बांगडे, शेपटेच भाग मोठे ठेवूक नाही कशाक.
खरं लहान होते म्हणजे त्यांनीच कट करून दिले डायरेक्टच.
ओके, तर आपण घे असत ते मंडई ना आपण मसाला फ्राय करतलो आणि चिकन काय ग्रेव्ही सारख्या करूया आमटी, आणि ते सुद्धा फ्रायच करूचे दोन्ही.
नाही, चिकन आमटी करूया, ते पण भाजू.
तर पहिली यांची तयारी करूया पटापट, एका धुवूया आणि कट वगैरे करून घेऊया व्यवस्थित. सगळ्यात पहिले आपण सिंकमध्ये व्यवस्थित धुवून घेऊया, त्यांका क्लीन करूया. आणि आम्ही माशावरच जोर दिलो. बॉयलर चिकन चांगलं नाही जास्त, तरी पण आज असाच, पण आधी तर जास्त मासेच खातो.
काल नव्हतं त्या दिवशी ना, त्या दिवशी गावची होता.
हां, आधी दोन तीन दिवस मासेच खालो जास्त, नदीचे मासे होते बरंच.
हो.
झाले ना क्लीन, कट करून घेऊया.
हम्म.
आता आपण कट करून घेतो. मंडई चिरे मारून आम्ही कंप्लीट केलो, बघू शकताय असे क्लीन झालेले आहेत पूर्णपणे. आणि दुसरी गोष्ट तर एक असा त्याचा काहीतरी वेगळा बनवचा मिलिंदला, मग तो तसा करतलो. ताका रेडी झाल्यानंतरच तुमका दाखवते ब्लॉगमध्ये. आणि आता बाकी पुढच्या तयारीक लागूया. मसाला फ्रायच करूचे आहेत आमका, रवा फ्राय नाही आवडणार, मीठ वगैरे लावून घेऊया.
मीठ लावूया.
म्हणजे आपलो वास्को मसालोच आपण फिश फ्रायसाठी सुद्धा यूज करतो. स्पेशल वेगळो माशाचा मसाला येणार नाही, म्हणजे आम्ही तर यूज करणार नाही. आता याच्यातच किती जबरदस्त तुमका मसाला फ्राय होताला बघा. आता याच्यात आगळ वगैरे टाकलेलो, आगळ, आलं लसूण पेस्ट आणि काय
थोडीशी कोथिंबीर.
थोडीशी कोथिंबीर. मेन म्हणजे आगळ असा, आगळ व्यवस्थित होयो मग माशांका टेस्ट एकदम जबरदस्त लागतली. आणि आता या माशांका मॅरिनेशन करून घेऊया आपण. देव आता करता.
भरू का आतमध्ये?
हम्म, हो, पूर्ण लावू काय असे जास्त घ्या आता, भरा बाय आतमध्ये.
हम्म.
जास्त आम्ही कधी नाही जाणू घे, त्याच्यामुळे याची काय माहितीही नाही. सगळ्यांना लावून घेऊया पटापट. मॅरिनेशन म्हणजे आपला डन झालेला असा, मसाला एकदम प्रॉपर लागलेलो असा, होय तसो व्यवस्थित. आणि अख्खेच बाजूचे ठरवलेलो आज रेस्टॉरंटचो फील घ्यायचो घराकडे. परफेक्ट. आता आपण मंडई जसे मसाला फ्राय रेग्युलर करतो, कारण असो मसाला डायरेक्ट जर ठेवलो तर कदाचित तव्यात चिकटतलो.
तव्यात चिकटलेलं
आपण पिठाचो वापर करतलो, तांदळाच्या पिठाचो. मस्तपैकी फ्राय करूया. चला मंडई, जसा की सांगितलं आपण पिठाचा वापर केलो आणि हे बघा दोन पीस ठेवलो, दोन दोन पीस करून भाजूया. आणि पुढचं एक असा तो होतो सिंगल, आणि बाकी दुसरे पण मासे असत. त्याचं मॅरिनेशन रेडी झालेला, हे झाले की लगेच ते बाजूक घेऊन दे. म्हणजे एक पलटी मारलं आणि आता तुम्ही बघू शकताय पीठ कशासाठी यूज केलं होता. डायरेक्ट मसालो लावलो तर नक्कीच मसालो त्याचा निघान जाणार असतो तेलात. काय दिसतो जबरदस्त भारी.
वाटतच ना.
असे स्वस्त म्हणजे बरेच गावले म्हणा गोय.
चार म्हणजे बरं, नाही तर सातशे रुपयात दोन होते.
किती हे किती गावले?
हे पाचशे रुपयात चार.
पाचशे चार. कमी करू नाही
हम्म. एक लावून पण नाही देव.
बरं ह्याच्यात लावून देऊ काय व्यवहारच नाही, ह्याच्यात देऊचच नाही
हो, मी सांगत होतो पण नाही, मी मामाच्या भानगडीतच करू ना.
बस. हां हां. मंडई झाला जेवण आता पूर्णपणे रेडी झालेलं असा. बाकी हे मासे तर दाखवू नाही फ्राय करताना. आणि भात, चिकनची आमटी, आता चिकन याच्यातला मसाल्यातला आपलो पॉम्फ्रेट सगळ्यांनी घेतलेला असा. बघा आई आणि आई डॉक्टरकडे कुडाक गेलेली आत्ताची ती. तर आता जेवण करूया, जेवणाचा आनंद घेऊया मस्त. या ह्या मिलिंदने केलं ना, काय मिलिंद या स्टॉप स्टॉप काय पॉम्फ्रेट, स्टॉप पॉम्फ्रेट. एक पीस होता आपण तो बाजूक ठेवलेलो मोठा. ह्या चला.